विठ्ठला दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पडू दे, तुकाराम बाबांचे विठ्ठलाला साकडे. निंबोणी ते चिक्कलगी भुयार दिंडीचं जोरात स्वागत. जत असो वा मंगळवेढा, दुष्काळाचा कलंक आजही पुसला गेला नाही, हे दुर्दैव. कायम निसर्गाशी दोन हात करणाऱ्या दुष्काळग्रस्तांचं आयुष्य बदलून टाक बा विठ्ठला. दुष्काळ कायमचा हटू दे, पाऊस पाणी पडू देत, पीक पाणी जोरात पिकू दे, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करत चिक्कलगी भुयार मठाचे श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी विठ्ठलाला आषाढी एकादशीला साकडे घातले. सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला निंबोणी ते चिक्कलगी भुयार मठात दिंडीचे आगमन झाले. दिंडी भुयार मठात येता संपूर्ण परिसर विठू नामाच्या गजराने दणदणून गेला. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह विठ्ठल भक्तांनी दिंडीचं स्वागत केलं. यावेळी अमृत पाटील, वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायत, रामलिंग मेडिकल काशीराम चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी भक्तांशी संवाद साधला. यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा यांनी भक्तांशी संवाद साधला, तसेच विठुरायाला साकडे घातले. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, दुष्काळी तालुका असलेला जत तालुका आजही पाण्यासाठी भटकंती करत आहे. जत पूर्व भागातील जनता पाणी द्या नाहीतर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी मागणी करत आहे. पाण्यासाठी अनेकांनी रक्तदान केले आहे. जतचा दुष्काळ हटवण्यासाठी विठ्ठलाने आशीर्वाद द्यावेत. शासन आणि प्रशासनाने म्हैसाळचं पाणी जतच्या प्रत्येक गावात गेलं पाहिजे यासाठी नियोजन आखावे. येत्या 22 जुलैपर्यंत माडग्याळ ते अंकलगीचं काम मार्गी न लागल्यास 23 जुलैपासून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी दिला आहे.
चिखली भुयारमध्ये सालाबादप्रमाणे पंढरीच्या पांडुरंगाची भेटीची आस मनामन धरून निंबोणी ते चिखली भुयार ही पायदिंडी अनेक वर्षाची परंपरा सातत्यपूर्वक चालू आहे. याच दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या पांडुरंगाला एक साकडं घालण्यात येते की दुष्काळ संपून पाऊस चांगला पडावा, हे शेतकरी बळीराजा समाधानी व्हावं हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या काळामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी जावं अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. ही सर्व वारकरी मंडळी याच देही याच राजा पांडुरंगाची आस मनामध्ये लागून तुमच्या आमच्या मना वर्तणुकीवर परिवर्तन होऊन जे तुमच्या आमच्यावर जे मोठं संकट दुष्काळाचं होतं हे सातत्यपूर्वक अनेक वर्षापासून आहे, ते दुष्काळ नाहीच होऊन सुकाळ निर्माण व्हावा ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गुरु बागडे.
Bureau report, SBN Marathi, Jat.